LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
सांगलीत ॲडव्होकेट शहाबाज नायकवडी यांच्या वाढदिवसानिमित्त सामाजिक उपक्रम व अभिष्टचिंतन सोहळा उत्साहात संपन्न. तरुण वकील आणि सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट शहाबाज नायकवडी यांच्या वाढदिवसानिमित्त सांगलीत विविध सामाजिक उपक्रमासह अभिष्टचिंतन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. 31 ऑगस्ट रोजी सायंकाळी 8:30 वाजता 100 फुटी रोड, पाकिजा मशीद चौक येथे झालेल्या या कार्यक्रमाला खासदार विशालदादा पाटील प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. तसेच नॅचरल बॉडी बिल्डर साद अत्तर, रील स्टार आणि मराठी चित्रपट तेंडल्या फेम कलाकार फिरोज शेख यांची विशेष उपस्थिती लाभली. याप्रसंगी सामाजिक बांधिलकी जोपासत विविध उपक्रम राबवण्यात आले. नंदादीप नेत्र रुग्णालयाच्या वतीने गरीब व गरजू विद्यार्थ्यांसाठी मोफत नेत्र तपासणी शिबिर घेण्यात आले. तसेच सेवाभावी संस्थांच्या सहकार्याने फळे वाटप, शालेय साहित्य वितरण आदी उपक्रमांचे आयोजन करण्यात आले. नव्या पिढीला सामाजिक जाणीवा व विधायक कार्याची दिशा देणारा हा उपक्रम ठरला असून युवकांना प्रेरणादायी ठरला. नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून या कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला.
ॲडव्होकेट शाबू, म्हणजे आम्ही शाबू म्हणतो, शाहबाज नायकवडी याच्या वाढदिवसानिमित्त ह्या ठिकाणी जमलेले सगळे, त्याच्यावर आणि त्याच्या कुटुंबावर प्रेम करणारे बंधू भगिनी, एका तरुण वयात त्याच्यावर खूप मोठी जबाबदारी पडली. वडिलांची, चुलत्यांची जी आपल्यावर सावली असते ती कमी वयात गेल्यावर काय अडचणी निर्माण होतात ते अनुभवल्यावरच कळते. आमचे सुद्धा वडील कमी वयात गेल्यामुळे काय त्रास झाले हे आम्ही जवळून अनुभवतो. आणि अशा परिस्थितीत सारखं हसतमुख राहणं आणि लोकांच्या अडीअडचणीला धावून जाणं, स्वतः शिक्षण पूर्ण करणं आणि त्यातनं चांगली वकील निर्माण करून त्या क्षेत्रात सुद्धा चांगल्या चांगल्या लोकांशी संबंधात येऊन त्या संबंधाचा सुद्धा तुम्हा सगळ्यांसाठी उपयोग करायचा प्रयत्न करणे, हा असा मुलगा शाबाज आहे. आणि त्यामुळे आपण सगळ्यांनी मिळून आज या ठिकाणी त्याचा हा वाढदिवस आपण साजरा करतोय. तर तुमच्या सगळ्यांच्या वतीनं, या सांगली लोकसभा मतदारसंघाच्या वतीनं मी त्याला उदंड आयुष्य लाभो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि त्याला खूप खूप शुभेच्छा देतो.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.